तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस करिताचा राज्य शासनाचा आणि शेतकऱ्यांचा हिस्सा आता अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून वाटप करण्यासाठी इथं मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये दोनशे साठ कोटी रुपयाचा निधी हा राज्य शासनाचा हिस्सा आहे आणि त्यामधून आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा जो काही हिस्सा आहे तर तो आहे पंधरा कोटी साठ लाख रुपये. तर इतका निधी हा वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर हा निधी वाटप करण्यासाठी दोन जी आर निर्गमित करून मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता आणि यासोबतच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता राबवला जाणारा सुधारित पीक विमा योजनेकरता अर्थातच अग्रिम पीकविमा, तर हा अग्रिम पीकविमा करता अर्थातच पहिला हप्ता वितरित करण्यासाठी इथं मंजुरी देण्यात आलेली आहे आणि हेच तीन जी आर इथं निर्गमित करून यांना इथं मान्यता देण्यात आलेली आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि तर याच बाबतीत आपला आजचा असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वेळोवेळी तुम्हाला वेळेवरती अपडेट इथं मिळत राहतील. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही पहिला जी आर इथं बघू शकता, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करता अग्रिम स्वरूपामध्ये इथं हप्ता इथं वितरण करण्यासाठी मंजुरी देण्याबाबतचा आणि याच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना जवळजवळ इथं पंधराशे तीस कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी इथं देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जी काय पीकविमा योजना इथं राबवल्या जाते तर ती सुधारित पीकविमा योजना इथं राबवल्या जाणार आहे आणि जे की भारतीय पीकविमा कंपनी आणि I C I C I Lombard या दोन पीकविमा कंपन्यांच्या माध्यमातून ही योजना इथं यावर्षी राबवली जाणार आहे. आणि ह्या जी आरच्या माध्यमातून जो काय राज्य शासनाचा हिस्सा आहे अग्रिम अग्रिम स्वरूपाचा हिस्सा तर तो इथं देण्यात आलेला आहे आणि जो की साधारणपणे पंधराशे तीस कोटी रुपयाचा निधी इथं वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हा जो काय निधी आहे तर तो अंमलबजावणी खर्च म्हणून इथं वापरला जाणार आहे. आणि मित्रांनो, त्यासोबतच रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसचा जो काय राज्य शासनाचा उर्वरित हिस्सा इथं वितरित करण्याचा राहिलेला होता तर राज्य शासनाचा जो काय उर्वरित हप्ता होता तर त्यासाठी दोनशे सात कोटी पाच लाख सातशे सत्याहत्तर रुपये इतका जवळपास असा इतका हा निधी इथं वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हा जो काय निधी आहे तर हा नऊ कंपन्यांच्या माध्यमातून मागण्यात आलेला निधी होता आणि हा वितरित करण्यासाठी हा निधी इथं देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये भारतीय कृषी विमा company, Cholamandalam M S company, H D तर H D F C Ergo company, I C I C I co limited, Oriental insurance, Reliance, S B I आणि युनायटेड इंडिया कंपनी आणि त्यासोबतच युनिव्हर्सल सोम्पो ही कंपनी, ह्या नऊ कंपन्यांना इथं हा निधी इथं वितरित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर सर्वसमावेशक पीकविमा तर राबविण्यात येत असल्यामुळे आणि याचबरोबर शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीकविमा योजना इथं राबविण्यात येत होती आणि याच याच अनुषंगाने जो काय उर्वरित राहिलेला हा हिस्सा आहे तर तो पीक विमा कंपन्यांकडे वितरित करण्यासाठी देण्यात आलेला आहे. याचाच हा तिसरा जी आर इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्यासाठी पंधरा कोटी एकोणसाठ लाख रुपयाचा निधी इथं वितरित करण्यासाठी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचबरोबर जर का आपण इथं बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये इथं नुकसान झालेलं होतं आणि सोबतच काही जिल्ह्यांचा पीक विमा देखील मंजूर करण्यात आलेला होता आणि काहीचा वितरण देखील इथं करण्यात आलेला होता. याच माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचे क्लेम इथं वितरित करण्याचे बाकी होते हेच क्लेम इथं सेटल केले जातील. आणि याच्यामध्ये जे काय नांदेड, परभणी, सोलापूर इकडचे जे काय शेतकरी होते तर ते मोठ्या प्रमाणात इथं प्रतीक्षेमध्ये होते आणि ह्या मोठ्या प्रमाणात प्रतीक्षेमध्ये असलेल्या ज्यांचे क्लेम्स इथं मंजूर करण्यात आलेले आहे, ज्यांचे पीक विमा इथं मंजूर करण्यात आलेले आहे, तर या शेतकऱ्यांना इथं वितरित करण्यात येणार आहे. तुमचा जो काय पीक विमा आहे तर तो इथं मंजूर झालेला आहे का तर ते एकदा चेक करून घ्या आणि जो काय मंजूर असेल तर, तर तो तुमचा एकतर यील्ड बेसचा असेल किंवा मग वैयक्तिक क्लेमचा इथं असू शकतो, तर तो निधी आता तुम्हाला इथं वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, पंधराशे तीस कोटी रुपयाचा निधी इथं अग्रिम स्वरूपात दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामाकरता, तर हा जो काय निधी आहे तर मित्रांनो तो निधी इथं कंपन्यांना वर्षभर तिथं वापरण्यासाठी दिलेला आहे, जो काय त्यांना अंमलबजावणी खर्च म्हणून इथं दिला गेलेला आहे. म्हणजे अर्थातच हा जो काय निधी आहे तर तो फक्त पीक विमा कंपन्यांना त्यांचा जो काय खर्च असणार आहे त्या त्यासाठी तो इथं देण्यात आलेला आहे. यामधून शेतकऱ्यांना कोणताही निधी इथं वितरित नाही केला जाणार आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानात धरायची आहे. पीक विमा जे काय वितरण आहे तर ते पीक कापणीच्या अंतिम अहवालाच्या अंतर्गत ते इथं दिले जात आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात धरायची आहे. जो काय अंतिम अहवाल असणार आहे पीक कापणीचा तर त्या पीक कापणीच्या अंतिम अहवाला अंतर्गत जर का मंजूर झाला तर तो तिथं त्यावेळेस दिला जाणार आहे. जो काय अग्रिम स्वरूपात जो काय निधी इथं कं-, पीक विमा कंपन्यांकडे देण्यात आलेला आहे तर तो त्यांचा स्वखर्च आहे, त्यामधून शेतकऱ्यांना एक रुपया देखील इथं वितरित केला जाणार नाहीये. परंतु मात्र जो काय ख-, रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा जो काय निधी इथं वितरित करण्यासाठी दिलेला आहे तर तो देख-, तर तो मात्र इथं शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यासाठी देण्यात आलेला आहे, ज्याच्यामधून शेतकऱ्यांना थोडंफार का होईना इथं अर्थसहाय्य देखील इथं होईल. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं एका पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं, जेणेकरून वेळोवेळी तुम्हाला नवनवीन अपडेट इथं मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.